यंदाची अक्षय तृतीया साजरी करा नवीन गृह आम्ही घेऊन आलोय तुमच्या स्वप्नातलं के फ्लॅट्स दुकानं आणि ऑफिसेस यांसाठी उत्तम पर्याय सर्व काही अवघ्या काही मिनिटांवर रेल्वे स्टेशन बस डेपो हॉस्पिटल्स शाळा कॉलेजेस आणि सर्व प्रमुख बँका फक्त पाच ते दहा मिनिटांवर अद्वितीय सुविधा चोवीस तास पाणी सेफ्टी गेट गार्डन पार्किंग लिफ्ट क्लब हाऊस सर्व काही तुमच्या सोयीसाठी आजच संपर्क करा आठ चार तीन सात नऊ शून्य शून्य दोन पाच आठ चार तीन तीन सात नऊ शून्य शून्य तीन शून्य गजवक रहायट्स फक्त घर नव्हे हे आहे एक स्मार्ट आणि सुखद आयुष्य माझे आमदार अनुके भाई आपल्या सर्वांचे आवडते सुधाकर भाऊ गाणे सन्मान्य व्यासपीठ पत्रकार वा प्रवेश करणाऱ्या सर्व कार्यकर्ते सर्व मान्यवर सुधाकर भाऊ ज्या पद्धतीने काम करतायत निश्चित आपण गेले पाच वर्ष ते काम पाहिलं एक कामाची पोच पावती आपण देण्याचं काम केलं आज खूप दिवसांनी आणखी एक महिना आम्ही कर्जत मध्ये ऑफिसमध्ये पाहतोय भाई जर तुम्ही थोड्या आजून आमच्याकडे आले असतात तर आम्ही राष्ट्रवादीचा एक हक्काचा आमदार तुम्हाला दिला असता मधला तर आम्ही कमी पडलो मी कमी पडलो त्याचबरोबर माझ्यासाठी काही कार्यकर्ते ज्या ग्रामपंचायत त्या ग्रामपंचायत मध्ये सुद्धा भाऊना मतदाना जेवढं द्यायला पाहिजे होत तेवढा आम्ही देऊ शकलो नाही त्यासाठी माझ्यासारखे हो कार्यकर्ते आहेत मी सगळ्या सुद्धा त्याबद्दल तुमच्याकडे दिलगिरो व्यक्त करतो तालुक्यामध्ये काम करत असताना प्रशासनामध्ये नवीन अडचणी येत आहेत आमदार का पाहिजे याची जाणीव होते सर्वसामान्य प्रत्येक मतदार तो मी सांगतो का आम्ही काम केलं कमी पडले तर तुम्ही कार्य करते तुम्ही नेते कमी पडले आणि निश्चित ही खंत ही सर्वांना आहे कझत सोलापूरच्या विकासासाठी साहेबांच्या माध्यमातून अनेक भाई असतील अनित भाई असतील जास्तीत जास्त प्रश्न मार्ग लावण्याचा प्रयत्न करतोय भाई कर्जत आणि खालापूरमध्ये पाण्याची खूपच मोठी समस्या आहे सुधाकर भाऊ टँकरच्या माध्यमातून पाणी येण्याचा प्रयत्न करतायत पण माझी कर्जत खालापूरच्या कार्यकर्त्याच्या वतीने तुम्हाला विनंती आहे सुधाकर भाऊंचा हात नदीत करण्यासाठी तुम्ही त्यांना काहीतरी ताकद द्यावी पक्षाला ती आमची मागणी तुम्ही पूर्ण करण्यासाठी तुम्ही सुद्धा आमचे जे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत कट्टे साहेब हे सांगितलं असं पुढच्या वेळेला ज्यावेळेला येईल त्यावेळेला निश्चित तुम्हाला गोर बातमी देईल तर आमची तुम्हाला सुद्धा विनंती आहात तुम्ही आमच्या सुधारणा भावीचं खूप जवळचंय भोषिनी सांगितलं आता शेखर भाऊ आपण सुद्धा सगळ्यांना अलिकेत यायला विनंती करू आणि लवकरात लवकर कसं फरावांसाठी गोल बातमी भेटेल हे अशी अपेक्षा करतो आणि जे काही विकास रंगाचा जो वारा आहे सुध्याकर गाड्यांच्या माध्यमातून निश्चित होत राहील पुन्हा एकदा जी संधी भेटतील त्याबद्दल धन्यवाद जय हिंद जय राष्ट्रवादी